दातदुखी बरी करण्यासाठी दाताखाली लवंग ठेवा, त्यामुळं दात दुखणं बंद होईल. जास्त थंडी वाजून येत असेल तर गरम पाणी करून प्यावं. पोटातील जंत मारण्यासाठी तांदूळ भिजवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे आणि सकाळी ते पाणी गाळून प्या, यानं पोटातील जंत मरतात. जर तुमचं पोट लठ्ठपणाकडे जात असेल तर साखर, पांढरा भात आणि मैद्यापासून बनवलेल्या गोष्टी खाणं टाळा. जे लोक मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवतात आणि पाणी पितात त्यांना कोणताही आजार होत नाही, कारण मातीपासून आपल्या शरीराला आवश्यक असणारे पौष्टिक घटक मिळतात. शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर खजूर दुधात उकळून प्यायल्यानं अशक्तपणा दूर होतो. पत्तागोबी कच्चा खाणं मधुमेह असणाऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. केस दाट आणि मजबूत होण्यासाठी मेहंदीमध्ये खोबरेल तेल, आवळा पावडर मिक्स करून डोक्याला लावल्यानं केस लांब आणि दाट होतात. कुठेही काटा टोचला असेल तर चिमूटभर हिंग पाण्यात मिक्स करून त्या ठिकाणी लावा, यानं काटा बाहेर निघण्यास मदत होते. वाढलेलं वजन कमी करण्यासाठी जिरे, ओवा, जवस आणि बडीशेप समप्रमाणात घेऊन हलके भाजून घ्या. याची पावडर करून ठेवा आणि ती रोज सकाळी कोमट पाण्यातून एक चमचा घ्या आणि तुमचे वजन कमी होऊ लागेल. जर तुम्हाला पिवळ्या रंगाची लघवी येत असेल तर तुमच्या शरीर आतून निरोगी नाही, यासाठी दिवसातून जास्तीत जास्त पाणी प्या.